तर मंडळी, फायनली आम्ही तयार झालेलो आहोत सगळेजण आणि सर्व पूर्ण गाव आमचं रिकामं झालं आहे. सगळे गेलेले आहेत मंडपामध्ये लग्नासाठी. आता आम्ही पण जातोय. ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला किशोरीचं लग्न बघायला मिळेल. आणि दर्शन पण तयार झालेला आहे, येतोय, रेडी होतोय, लवकर या. दर्शनचा लुक दाखवते. निलेश यांचा लुक असा आहे. अद्वैत, तू इकडे. अद्वैतचा लुक सिम्पल व्हाईट आहे आणि माझी चकुली बघा, लाडू. आणि दर्शनचा लुक बघा, एक नंबर रावडी. तर व्लॉग कंटिन्यू करा. तर मंडळी, आमच्या इथे मराठी शाळा आहे आणि तिथे खूप मोठं मैदान आहे. तर बघा, तिथे असं लग्न मंडप अरेंज केलेला आहे आणि इथे लग्न सोहळा पार पडतोय. तर किशोरीचं लग्न इथे मी करून लगेचच जाणार आहे आकाशच्या लग्नाला. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. किशोरीची पाठवणीसुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण मी आकाशच्या लग्नाच्या इथे जास्त थांबणार नाही आहे. लग्न करून लगेचच निघणार आहोत. आणि किशोरीच्या इथे पण मी जेवायला वगैरे थांबणार नाही आहे, कारण मला जायचं आहे आकाशच्या लग्नाला. तर दोन्ही लग्नाची आहे गडबड, पण मी दोन्ही लग्न पार पडणारच, दोन्ही ठिकाणी पोहोचणारच. आणि व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की किशोरीच्या आमच्या एकुलती एक दादाची मुलगी आमच्या, आणि पाठवणी करताना कसे डोळे भरून येतात आणि हा क्षण कोणाकोणाला आठवतो, प्रत्येकाच्या आयुष्यात हा क्षण घडलेला असतो. त्याच्यामुळे व्लॉग शेवटपर्यंत बघा. टाका.
या ठिकाणी परिणय झालेला आहे. शेवटचे आशीर्वाद घेतात दोन्ही पालक वर्ग.
आता आम्ही जातोय रोहाला. आता जातोय आकाशच्या हळदीला आहे ना, सॉरी, लग्नाला, आकाशच्या लग्नाला जातोय. जिथे रात्री आम्ही हळदीला गेलो होतो त्याचं लग्न आहे आता रोहाला. आणि हे बघा, ही आमच्या माझ्या वडिलांची शेती आहे संपूर्ण आतमध्ये. हे बघा, ते पूर्ण नडोली वगैरे आहे गाव. तर आता तिकडचं लग्न करून मग पुन्हा आम्ही इकडे येणार आहोत. आजचा माझा लुक कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. ही आहे रोहाची नदी, ही बघा.
तर मंडळी, मला आकाशचं लग्न काही मिळालं नाही, कारण की रिक्षाच लवकर मिळत नव्हती. तरीसुद्धा मी प्रायव्हेट रिक्षा करून आली, तुम्ही तर बघितलंच. आणि इथे बघा माझ्या बहिणीच्या मुली आणि भावाची सून खूप छान असे डान्स करून त्याचं welcome करतायत. तर खूप छान वाटलं. जेवण वगैरे झालेलं आहे माझं आणि मी लगेचच निघणार आहे, कारण किशोरीची पाठवणी करायची आहे. तर आकाश, तुला भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन. तर आता आम्ही आलेलो आहोत किशोरीकडे आणि किशोरीच्या लग्न सोहळा पार पडला होता, रिसेप्शन चालू होता. आणि हे आहेत आमचे यशोधरा महिला मंडळ खांब. तर इथे पण फोटो सेशन वगैरे केलेलं आहे.
नवरी निघालेली आहे आणि दाखवते मी तुम्हाला.
बंद केलं. ते बंद आहे.
मोठा दादा आणि वहिनी आलेली आहे आमची.
अगं बंद आहे. झूम कर, झूम कर.
शमिका फ्रंट साईडला.
साईडला झूम कर, झूम.
तर मंडळी, प्रत्येक मुलीच्या आयुष्यात हा क्षण येतोच येतो. आणि बघा, मुलगी ही वडिलांच्या खूप जवळची असते. तर आमच्या दादाचं पण खूप मन भरून आलेलं आहे, कारण आमच्या दादालाही एकुलती एक मुलगी आहे.
आणि हे सर्व बघितल्यानंतर मलासुद्धा माझ्या वडिलांची आठवण आली, कारण मी सुद्धा खूप रडले होते लग्नामध्ये. एवढी मोठी मुलगी वाढवायची आणि ती परक्याच्या हाती सोपवायची, खरंच खूप मोठं मन लागतं त्यासाठी आणि प्रत्येक आईवडिलांना मन मोठं करावंच लागतं. तर व्हिडिओ खूप लेंदी होईल म्हणून मी पूर्ण दाखवत नाही आहे, पण जेवढे उपस्थित आहेत सर्वांनी किशोरीची गळाभेट घेतली आणि तिची पाठवणी करत होते. तर मला तर खूप रडू येत होतं. कोणाकोणाला हा क्षण बघितल्यानंतर आपल्या आयुष्यातील एक क्षण आठवला आहे ते नक्की कॉमेंट करून सांगा. आता किशोरीला आम्ही बौद्ध विहारामध्ये नेणार आणि तिथे बौद्धचारी तिला आशीर्वाद देणार तिच्या पुढील प्रवासासाठी. आणि नंतर उखाणे वगैरे घेऊन नवरदेवाकडून जरा पैसे वगैरे घेणार. नवरदेवाचा पण खिसा खाली करायला हवा ना. तर बघा नवरदेव पण आम्हाला किती रक्कम देतोय आणि कशा प्रकारे देतोय, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल.
अरे द्या लवकर कुणाचा तरी नंबर घ्या, नंबर घ्या, नंबर घ्या.
वायफाय द्या.
ऑनलाईन पेमेंट पण येते. Wifi online payment.
हो, नवरी ऑनलाईन पाठवायची का?
टाका 1000 2000 टाका. एक शून्य लवकर लवकर लवकर.
भाजी भाजी नको, भाजीच भाजी जुनी झाले.
थांबा थांबा, घेते ती, घेते घेते ती, छान घेते.
ठीक आहे, घे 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 चल.
ऐका रे ऐका.
चंदेरी सागरात अरे मंडळी चला. अक्षयरावांच्या सुखदुःखात माझा अर्धा.
सांगायचं नसतं आता.
तयारी तर करून आलाय घरून.
भाजी भाजी मेथीची भाजी, किशोरी माझी खूप प्रेमाची.
पदर वगैरे व्यवस्थित देते. अडकेल.
नाही नाही,
त्याला जबरदस्ती घुसवत आहे.
अरे ती औरंगाबादला जाते. मला म्हणते बॅग टाकले, बॅग टाकले.
किशोरी पुणे ना? हा औरंगाबाद बोलतो. कुठे?
ए, काच खाली करा ना. अगं काच खाली कर बाय.
थांब थांब थांब. किशोरी, ए किशोरी.
ओ भाऊ, ही काच खाली करा.
कुठे काय म्हणते पुन्हा काय हे काय म्हणते औरंगाबाद.
बाजूला होणार रे भरत. मावशी बाजूला. बाय बेटा. किशोरीची काळजी घ्या.
व्यवस्थित.
बाय कर, बाय कर, बाय कर.
चला जाऊ दे, लावा चला. हास हास बाय हास.
हसून जा. बाय किशोरी.
नंतर नंतर घ्या, आता राहू दे. जा. चल बाय. फोन करा.
भरत, ओ भरत, ये परत परत.
तर मंडळी, नवरदेवाकडून आम्ही 2000 रुपये घेतले होते आणि त्याची मुलांनी केलेले आहे बिर्याणी पार्टी आणि आम्ही जाणार आहोत चायनीज खायला, कारण आम्हाला बिर्याणी नाही आहे, लहान मुलांसाठीच होतं.
ठिकाणी लग्न करून करून आम्ही वैतागलो आणि शेवटी आलेलो आहोत.
आता सूप प्यायला बसलो.
अहो, सूप पितो का तू? तुला देते माझ्याकडे.
डोक्याचा भजीपाव झालेला आहे म्हणून आम्ही आलेलो आहोत. हा बघा, त्याचं तोंड भाजलेलं आहे.
कुठे हसले मी फक्त करत.
ऍक्टिंग केली काय?
गरम आहे, थांब नाही का थोडा वेळ.
आमच्या गावातच आहे चिकन. अनाऱ्याला काही भेटत नाही म्हणून अनाऱ्या बघा कशी बघते. काय खात रे?
अनेऱ्याची चिडचिड झाली.
काय खात रे? पप्पाने गाजर नाही लावलं बच्चा.
मी भाऊ माहिती मला इथं येतं काय?
तर अद्वैत आमचा पास झालाय, त्याच्यामुळे दर्शन दादाला
पार्टी देतोय आज बड्डेची पार्टी देतोय. परवा बड्डे झाला होता दर्शनचा, त्याची पार्टी आहे.
ॲक्च्युली मला ना या दोघांसाठी केक आणायचा होता 5 किलोचा, पण काय आहे, वेळच मिळाला नाही, श्वास घ्यायला वेळ मिळाला नाही. नंतर मी ॲक्च्युली एक केक कापणार होते.
आता बंद कर.